जय सियाराम. मी तृप्ती दुखंडे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून आणि प्रेरणेतून. उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामशेज येथून श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या वसुंधरा पायीदिंडीचा सलग सोळावा दिवस. गुरुशिवाय शिष्य अपूर्ण असतो, कारण शिष्याच्या प्रत्येक यशामागे गुरुकृपेचा प्रकाश असतो. गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे दिशा आणि गुरु म्हणजे प्रेरणेचा झरा. त्यांच्या शिकवणुकीवर चालणे हेच शिष्याचे खरे कर्तव्य आहे. आणि म्हणूनच गुरुवाक्य मंत्रमूलम असे मानून पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या दिव्य संदेशाचे पालन करत समाजामध्ये वसुंधरा संवर्धनाप्रित्यर्थ जनजागृतीचे संदेश देत सर्व यात्रिकी या पायीदिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. चला तर मग आपणही या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि पाहूया आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दुपारी बोरजाई मंगल कार्यालय बोरगाव येथे सर्व यात्रिकींनी अल्प विश्रांती घेतली व त्यानंतर ही वसुंधरा पायीदिंडी आपल्या पुढील प्रवासाला निघाली आहे. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुन्हा एकदा फुलांनी सजवलेल्या मनमोहक रथामध्ये विराजित करण्यात आले. मंगलनाद गुरुनामाचा जयघोष करत प्रभूंच्या सिद्ध पादुका व सिद्ध प्रतिमेसहित वसुंधरा पायी दिंडीने आपल्या पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
आजच्या आधुनिक जीवनशैलीत प्रदूषण झपाट्याने वाढत आहे. वाहनांचा वाढता वापर आणि त्यातून निघणारा धूर, कारखान्यातून बाहेर सोडले जाणारे रासायनिक सांडपाणी, प्लास्टिकचा अनियंत्रित वापर, जंगलतोड आणि नद्या तलावांमध्ये होणारी तेलगळती यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि यामुळेच ग्लोबल वॉर्मिंगची समस्या वाढत आहे. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे पृथ्वीच्या तापमानात होणारी सततची वाढ. हे मुख्यत्वे हरितगृह परिणामांमुळे म्हणजेच ग्रीन हाऊस इफेक्टमुळेच घडत आहे. Carbon dioxide, methane, nitrous oxide आणि पाण्याची वाफ हे वायू सूर्यकिरण पृथ्वीवर येऊ देतात, पण त्यातून निर्माण झालेली उष्णता बाहेर जाऊ देत नाही आणि त्यामुळेच पृथ्वीचे तापमान हळूहळू वाढत आहे. या तापमानवाढीमुळे हिमनग वितळणे, समुद्र पातळी वाढणे, दुष्काळ, अनियमित पावसाळा, वादळ, पर्यावरणाचे नुकसान यांसारखे गंभीर परिणाम दिसत आहेत.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
ही वसुंधरा पायीदिंडी केवळ परंपरेची चाल नाही, तर समाजहितोपदेशक आणि आगळीवेगळी अशी यात्रा आहे. गुरुभेटीची ओढ, शिस्तबद्धतेचे दर्शन आणि नियोजनाची नेमकी जाणीव यातून स्पष्ट दिसून येते. अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालणारी ही दिंडी वृद्धांपासून तरुणांपर्यंत सर्वांनाच अध्यात्माची गोडी लावते. डोळ्यांचे पारणे फिटेल असा हा सोहळा, जिथे प्रत्येकाला स्वतःच्या पलीकडे जाऊन समाजाप्रती बांधिलकी जपण्याची प्रेरणा मिळते. अशी ही दिंडी म्हणजे भक्ती, संस्कार, शिस्त आणि समाज प्रबोधन यांचा संगम होय.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पायी प्रवास करत जनजागृतीचा पवित्र संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे अतीतगाव बस स्थानक या ठिकाणी. येथे पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन संपन्न झाले. या ठिकाणी सर्व यात्रिकी व इतर भक्तगणांकरिता सुनियोजित अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. आजच्या या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत संगीता तानाजी घोरपडे. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आपल्या पृथ्वीला सुरक्षित ठेवण्यासाठी तीन आर म्हणजेच रिड्यूस, रियूज, रिसायकल ही सोपी पण अत्यंत प्रभावी तंत्रे आहेत. अनावश्यक वस्तू कमी वापरणे म्हणजेच रिड्यूस हे संसाधनांची बचत करते. वस्तू पुन्हा वापरणे म्हणजेच रियूज हे प्लास्टिक आणि कचऱ्याचा भार कमी करते आणि वापरलेले साहित्य योग्य पद्धतीने पुनर्निर्मित करणे अर्थात रिसायकल हे निसर्गाचे संतुलन टिकवते. या तीन सोप्या उपायांनी आपण पर्यावरण संवर्धनात मोठा फरक घडवू शकतो आणि आपल्या पुढील पिढीसाठी शुद्ध, निरोगी आणि समृद्ध पृथ्वी देऊ शकतो.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सर्वजण एका सरळ रेषेत अगदी शिस्तबद्धपणे गुरुनामाचा जयघोष करत हा प्रवास करत आहेत. काहींच्या हातात टाळ तर काहींच्या हातात मृदुंग आहे. काही जण वसुंधरा संवर्धनाचे संदेश देणारे फलक हाती घेऊन चालत आहेत, तर काहींच्या हातात सप्तरंगी ध्वज आहेत, जे दिंडीच्या रंगतदार आणि उत्साही वातावरणाला अधिक तेजस्वी बनवतात.
सर्व यात्रिकींचा गणवेश सारखाच आहे. त्यांच्या गणवेशावरही पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला आहे. गुरु भेटीची तीव्र इच्छा मनात धरून हे सर्व यात्रिकी वसुंधरा संवर्धनाचा संदेश देत व समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी पार पाडत पुढे जात आहेत.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
प्रभूंच्या शिकवणुकीप्रमाणे वसुंधरा संवर्धनाचे संदेश जनमानसात पोहोचवत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे श्रीराम पॅलेस काशीळगाव येथे. या ठिकाणी दिंडीचे अतिशय उत्साहात व आनंदात स्वागत करण्यात आले.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन संपन्न झाले. सिद्ध पादुकांचे पूजन हे केवळ परंपरा नाही, तर भक्तासाठी आध्यात्मिक प्रेरणेचे, आशीर्वादाचे आणि मार्गदर्शनाचे दिव्य साधन मानले जाते. या पादुका म्हणजे गुरूंचे निर्गुण स्वरूप आहे.
जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी.
पूजनानंतर या ठिकाणी सांजारती उत्साहात आणि भक्तिभावात संपन्न झाली, जिथे उपस्थितांचे हृदय भक्ती आणि आनंदाने न्हावून निघाले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
दिंडीतील सर्व यात्रिकींकरिता व इतर भक्तगणांकरिता या ठिकाणी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे रोहित ज्ञानेश्वर चव्हाण. यासोबतच महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता. त्याचे अन्नदाते आहेत नारायण दत्तात्रय खुपसे. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक. अशा प्रकारे आपण या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या सत्रातील हा प्रवास पाहिला. या ठिकाणी आता शेजारती संपन्न होईल व सर्व यात्रिकी आणि प्रभूंच्या सिद्ध पादुका आज येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही आता विश्रांती घेऊया आणि उद्या पुन्हा भेटूया या वसुंधरा पायी दिंडीच्या पुढील प्रवासामध्ये. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.